हॅलो फ्रेंड्स, नमस्ते सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे.
हा, मजेत आहे.
आले ऑफिसवरून. इथं आजी बसल्या आहेत. आजी मस्त बाल्कनीत बघत बसतात खाली काय काय चाललंय. काय बघताय आजी?
काय ही काय बघायला लागली?
तर ते बघत बसलेले इथं, म्हणून आम्ही पण इथंच येऊन बसलो मग आजींपाशी. आजी गप्पा मारतात म्हणून, छान बोलतात म्हणून आम्ही इथं येऊन बसलोय बघा आता.
आजी लय कॉमेडी आहे म्हणते.
हा, लय कोगाडे आहे रे.
कोण गाडी दाखव.
म्हातारीला काय कळत नाही या.
अहो.
कॉमेडी, कॉमेडी आजी आहे.
म्हणजे हसरे आहेत आजी असं म्हणतात.
असं आहे वे?
होय.
तेच कोगाडीच की.
चांगले आहेत म्हणतात आजी लई.
चांगली कुठली, आता म्हातारी झाली काय आता हे कसं झालं?
आता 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 आता.
डोळं कुठे गेलं?
मग काय व्हायचं नसतंय काय म्हातार?
हा?
म्हातारा सगळेच होत असतात की.
आमचं तर म्हातारपणाचं लय अवघड आहे बाई.
आजी आजी बघा किती कॉमेडी आहे.
तुमचं भारी काम आहे आता.
कॉमेडी आहे म्हणले कोंगाडे आहे म्हणती. कोण आहे आजी? काय बघती इकडे? इथं खाली काय बघती?
हा?
खाली काय बघत असती?
काय बघू?
इकडे ही बघती काय?
बघती आता असून.
ती बिल्डिंग बघती काय तिकडले?
बिल्डिंग दिसते त्या, झाडं दिसते ती.
होय.
माणसं दिसतात की.
माणसं पण दिसते ती, ते चालले ते आया बाया.
आया बाया चालले ते होय.
तिथं कसलं शेत होतं की, कुठं गेलं आजी शेत?
हा?
शेत केलं की तिथं काय तर लावलं होतं ना?
लावलंय की ते काढलं की आता मका होती.
मका होती काय?
डोंगर कुठे आहे डोंगर?
आता इथं पेरलंय बघ मका.
डोंगर, डोंगर.
हा?
डोंगर कुठे आहे डोंगर?
ते डोंगर आहे बघ, दिसतोय तिथं.
कुठं दिसतंय? इकडे दाखव बरं हात करून जरा.
ते काय आहे?
होय.
केवढा मोठा डोंगर आहे बघ.
अजून काय काय दिसतंय खाली?
काय सगळं दिसतंय. ते ती माडीवर काय वर काढलंय ते बघ.
चित्र काढलंय.
तो तिथं बांधकाम चालू, केवढं चाललंय.
होय.
आपणच बसलो एका जागेला. जायचं काय मग आपण फिरायला?
चला की फिरायला.
चला की जाऊ.
ती बिचारी एकटीच फिरते कवाजन, तिचं पाच फेरं झाला, आता सहावा असेल का गेली, एकटीच आहे.
तो नाही का जात मग?
मी नाही गेली, ही चावी घेऊन गेली आणि कुठं जायचं?
मग हे आहेत की घरी.
आता आलाय त्याची
मग याने आले की जायचं.
त्याने आलं की जायचं, मग काय तर घरातलं करायचं असतं.
हो का, मी काय काढलंय?
ते
बघा काय काढलंय, मेहंदी काढली बघा स्वातीने.
रात्री.
माझ्या मैत्रिणीने काढली या.
म्या काढली ओके हातावर. बघ कुठली रंगली चांगली. रंगली हीच जास्त.
चांगली रंगली आहे.
म्या काढलेली रंगली.
हा.
नाव दिसतंय का तुम्हाला ह्याच्यात तुमचं?
दिसतंय ना.
दिसतंय ना व. म्याच काढलंय.
होय होय, मी काढलंय. ही मैत्रिणीने काढली.
होय.
तेव्हा भेट झाली मैत्रिणी तुझी.
ऑफिस.
ऑफिस मधली ग.
सामान आणलंय, सांग की तिला काय काय आणलंय म्या.
काय आणलंय कोणा ठाऊक?
बघितलं नाही काय तुम्ही काय काय आणलं?
मी नाही बाई बघितलं. मी ते पान बघितलं, म्हणलं हे वड सावित्रीची.
हा, उद्या वट सावित्रीची पूजा आहे का, त्याचं सामान आणायला सांगितलेलं मी त्यांना फोन करून.
मग आणलं की.
मग आणलंय त्यांनी. मला विचारलं काय काय आणू, मग मी सांगितलं असं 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 आणा.
काय सुपारी पान लागतं, खोबऱ्याचा तुकडा आहे की घरात खोबरं?
हा. होय होय.
आणि काय लागतंय?
आंबा लागतोय.
आंबा आहे, केळ आहे, दोन फळं झाली तर झालं.
हा. झालं.
मग काय?
मग झालं की. मग मी सांगितलं दोन फळं आणा.
आता स्वाती उद्या सकाळी लवकर कामाला जायची, पोळ्या कधी करायच्या?
काय येऊन करेल, काय करायचं आपलं.
येऊन करील होय.
नाही, लवकर उठील.
ती म्हणते आता पुरण वाटून ठेवू का?
होय होय, आताच कर.
अहो, आता झोपायच्या आधी का नाही डाळ शिजवून पुरण वाटून ठेवते.
बर.
आणि मग सकाळी 4ला उठून पोळ्या लाटून जाते.
बर बर बर.
मग तुम्ही पोळ्या लाटून जाते, मग आल्यावर पूजेला जाते. मी उपवास करते दिवसभर.
पूजेला कुठं जायचंय?
इथं घरात करते की पूजा.
इथंच वड काढायचा.
ते आणलंय की वडाची फांदी आणली की.
मग आल्यावर साडी नेसून पूजा करते.
हा.
आणि मग उपवास सोडते.
इदोळा आल्यावर करायची पूजा.
होय होय.
पण जेवायचं नाही पूजा केल्याशिवाय.
अहो, मग मी उपवास करते म्हणाले की मी, मला माहित आहे उपवास करावा लागतो.
हा, मग माहित आहे, मग नाही विसरलं तर मला ध्यानच नाही आजी म्हणल्यावर मग काय.
सात जन्मी पाहिजे का मी पण?
तुम्हाला पाहिजे का मी?
पाया पडायचं उद्या उठल्या उठल्या. आंघोळ केलं की.
तुम्हाला पाहिजे का मी? पाहिजे तुम्हाला?
होय.
पाहिजे का नाही?
माझ्या पाया पडायचं का नाही का उठल्या उठल्या?
हा, मग?
मी झोपल्यानं जरी असलं तरी पाया पडून जायचं.
मग काय ते, तू बी उठ की लवकर जरा आंघोळ कर.
तुम्ही करणार का माझ्यासाठी उपवास?
ते कशाला करत?
मी का उपवास करू?
तुम्हाला नकोय का मी सात जन्म?
पाहिजे की.
मग तुम्ही बी उपवास करावा लागतोय.
होय अजय.
त्यांनी नाही करावं लागेल, त्याचा काय उपास आहे?
नाही, नाही. नाही, टीव्हीत नाही बघत का तुम्ही?
हा.
बायकोसाठी नवरा बी उपवास करतो.
टीव्हीत करते म्हणती.
हा?
टीव्हीत करते नवरा उपवास.
करा करा.
मी करू काय?
हा.
मी करू उपवास?
काय तुझं काय उपास करायचं काम आहे? आता बाया उपास करायला तू उपास केला मी झालं.
अहो, मग मी त्यांच्यासाठी करते.
मग ती त्यांचंच आहे.
मग त्यांनी माझ्यासाठी करायचं.
बर, असू द्या, जाऊ द्या.
त्यांचंच आहे ती.
विषय क्लोज.
तुमचं नाही, त्यांचं आहे.
विषय क्लोज. अजय, ती पुरण लाटू दे का आता?
आता आता वाटून कुठून ठेवू काय?
हा, असं म्हणती ती. आता वाटून कुठून ठेवती आणि सकाळी लवकर उठून करती, म्हणजे तुम्हाला खायला होतंय.
काय राहिलं तर मी करीन, पण ती सिगडीच नाही, सिगडी बदलावी बघ आपली. लई सिगडी का हा, काय?
चूल मांडू काय आजी? चूल मांडायची काय?
मांडवे की इथं कुठं मांडते चुली? आणि तुला चुलीवर यायचं होय, अगो.
अहो, मला लय भारी येतंय.
हा.
अशी फुकणी असते का त्याच्याने
हा.
हो.
असं करायचं.
इकडं मग असं पाणी डोळ्यात नाही.
धारा. धारा लागतेल्या.
टेन्शन नाही घ्यायचं जास्ती.
टेन्शन घेतलं तर संसार आहे, नाही तर नाही.
अहो, एवढा नवरा भारी भेटलाय, मग सगळं काय आला प्रॉब्लेम तर नवराच सोडवणार. आपण टेन्शन नाही घ्यायचं काय.
नाही नाही नाही.
आजी आजीच्या खिशातले पैसे घेऊन जायचे.
बरोबर आहे. आहे तर माझ्याजवळ, देऊ काय?
चुंबळीत कुठे आहे तुझी?
आहे तर दर 500 रुपये.
पिशवी कुठे आहे तुझी?
500 रुपये नाही लागत.
मग किती?
जास्ती लागतात.
मग एवढं आपल्याजवळ आता नाही ते. आपलं तिथं आहे.
पिशवी कुठे आहे? कुठे आहे?
बँकेत.
अयो, लय येतं का?
लय किती?
आजींची चंची कुठे आहे?
10,000.
10,000 येतं.
मग काय, 10,000 तर झालाच त्याला आता.
पिशवी कुठं आहे तुमची? चंची?
तिथं आहे. 500 रुपये त्याला द्यावावं आणि दोन पुढे आणायला लावा म्हणून.
कसल्या पुढे? तंबाखूच्या?
होय होय, तंबाखूचे आण जरा, तंबाखूची पुढे आण जा तंबाखूचे. आता खायची बंद करायची आहे बाया.
खाती का अजून बी? आम्ही नसल्यावर खाती का नाही?
कुठं नाही तर आता कुठं खायला?
लपून लपून खातात.
आणलेली झाली.
तरी म्हणलं इथं तंबाखू कशी काय पडती घरात?
हा, लपून लपून खातात.
कुठं आहे?
पडती.
कुठं आहे का, दिसते का तुला?
वय हो, आजी.
खाती, चोरून खाती तू तंबाखू हा.
कशाच्या दोन पुढे आणायच्या होत्या? तंबाखूच्याच की?
अगं, औषधाच्या पुड्या.
होय, मला वाटलं तंबाखूच्या पुड्या.
हो. ती द्यायचं तंबाखूच्या पुड्या आणि मी काय.
तुम्ही आणून द्या म्हणलं तर देतील की.
हे काय करतं बाया?
बर, असू द्या, चालतंय. पोळ्या दाखवा उद्या मग तुम्ही.
हा.
पोळ्या करताना दाखवा दोघी उठून.
काय दाखवतो?
स्वाती पोळ्या करताना हिळीव काढतो.
हा, काढा काढा काढा.
तू काढ, मी झोपतो.
मला काढा येत नाही.
बर. चालतंय.
तुझी झोप जरा मोड करायची, काय होतंय?
बर बर, करतो. करतो.
तुम्हाला पाहिजे ना पण मी कन्फर्म सांगा बरं सगळ्यांसमोर सात जन्मासाठी.
होय होय होय, चला बाय बाय करा.
बाय बाय करा, बाय बाय कर की बाई.